भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या अडुसष्टाव्या mahaparinirvan दिनाच्या निमित्तानं दादर येथील राजगृह परिसरामध्ये आपण बघतोय की लाखो अनुयायी खरं तर या ठिकाणी दर्शनासाठी येतात. मात्र सकाळपासूनच या ठिकाणी मोठी गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. आपण बघतोय की अगदी लांबून हे अनुयायी या ठिकाणी राजगृह परिसरामध्ये येतात. या ठिकाणी बाबासाहेबांचे चरणस्पर्श ज्या ठिकाणी झालेले आहेत या परिसराला भेट देतात आणि इथे येऊन निश्चितच आपण बघतोय की प्रेरणा, एक प्रेरणा नवीन जी आहे, नवीन ऊर्जा जी आहे ती घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी अनुयायी घेताना बघायला मिळतात. दरवर्षी मोठ्या प्रमाणात हे अनुयायी या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल होतात. शिवाजी पार्क येथील चैत्यभूमी परिसरामध्ये नमस्कार करून, अभिवादन करून या ठिकाणी राजगृह परिसरामध्ये येतात आणि एक नवीन ऊर्जा घेऊन या ठिकाणून पूर्ण वर्ष ते प्रेरणा जी आहे ती बाबासाहेबांची घेताना पाहायला मिळतात. या परिसरामध्ये आपण बघतोय की जय्यत अशी तयारी सध्या करण्यात आलेली आहे. अगदी लांबून अनेक खरं तर अनुयायी या ठिकाणी येत असल्यामुळे त्यांच्यासाठी चहाची आणि खाण्यापिण्याची योग्य ती सोय जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे लहान असे शामियाने या परिसरामध्ये उभारण्यात आलेले आहेत, जेणेकरून उन्हाचा त्रास लोकांना होऊ नये यासाठी खरं तर ही तयारी या ठिकाणी करण्यात आली असल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर दरवर्षी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनुयायींची संख्या बघायला मिळते. अगदी दोन दिवस आधीच बाबासाहेबांचे हे अनुयायी या ठिकाणी येतात आणि शिवाजी पार्क परिसरामध्ये अभिवादन केल्यानंतर राजगृहामध्ये येऊन एक नवीन प्रेरणा ऊर्जा घेऊन आपल्या आगामी प्रवासाला सुरुवात करत असल्याचं दिसून येतं.